माझं नाव समीक्षा मारोटकर. मी भांडे सर अकॅडमीची स्टुडंट आहे. मला नर्सिंग सीईटीमध्ये 97.41 marks आहेत. भांडे सर अकॅडमी हे खूप चांगली अकॅडमी आहे आणि इथे सगळ्या फॅकल्टीज खूप छान शिकवतात. बायोमध्ये खूप चांगल्या नोट्स दिल्या जातात, जे की खूप पॉईंट वाईज असतात आणि रिवाईज करायला खूप इझी जाते. केमिस्ट्रीमध्ये जे सर रिटन नोट्स देतात ते खूप छान आहे आणि लिहिता लिहिताच आपली खूप प्रॅक्टिस होऊन जाते. फिजिक्समध्ये शॉर्ट्स नोट्स खूप कामाच्या असतात आणि इथे रेग्युलरली टेस्ट सिरीज म्हणजे खूप रेग्युलरली टेस्ट होतात. त्या टेस्ट पण प्रॅक्टिससाठी खूप बेस्ट आहे. इथे लायब्ररी फॅसिलिटीज आहे. गॅदरिंग झालं, क्रिकेट इव्हेंट हे सगळे कॉन्फिडन्स बूस्टिंगसाठी खूप चांगले आहे आणि अकॅडमी खूप चांगली आहे. तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा. आणि डाऊट क्लिअरिंग पण, डाऊट क्लिअर करू शकतो आपण जेव्हा क्लासच्या एंडमध्ये आपण सरांकडून डाऊट क्लिअर करू शकतो आणि सगळे सर खूप फ्रेंडली वागतात. आपण काही पण डाऊट असला त्यांना फ्रीली विचारू शकतो. It is best academy for CET, JEE, NEET. Do visit and thank you so much.